हिवाळा आला आणि गाजराचा हलवा नाही बनवला असं होतच नाही. हिवाळ्यात तर स्पेशल गाजराचा हलवा झालाच पाहिजे, कारण गाजर तर आपल्याला हिवाळ्यातच जास्त छान असे मिळतात. आपण इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत. आता आपण हे गाजर एकदम स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे गाजरांना जी काही छोटी छोटी माती वगैरे लागलेली असते ती सर्व निघून जाते. म्हणजे आपल्याला गाजर हलवा खाताना खाली अशी छोटी माती चरचरत नाही. आता आपण गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे गाजर आपण सोलूनसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण हे गाजर बारीक असे किसून घेऊयात. गाजर आपल्याला एकदम बारीक किसून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गाजराचा हलवासुद्धा एकदम असा मऊ लुसलुशीत होतो. आता आपण एक एक करून सर्व गाजर खिसून घेऊयात. आपले गाजरसुद्धा छानपैकी असं खिसून घेतलेले आहेत आणि छान असा लालसर आपला रंग आलेला आहे. एकदम छान असा गाजराचा हलवा आपला तयार होणार आहे, कारण आपले गाजरसुद्धा एकदम लालसर आणि एकदम ताजे आपल्याला भेटलेले आहेत. आता आपण गाजरचा हलवा आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. छानपैकी आपण एक कढई गरम करून घेऊयात. कढई आपल्याला चांगली तापून द्यायची आहे. त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलेलं आहे.
आपल्याला
छानपैकी गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम नितळून द्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये काजू बदाम यांचे बारीक तुकडे करून घेऊयात. काजू बदाम यांचे एकदम बारीक काप करून घेतलेले आहेत, ते आपण तुपामध्ये चांगले परतून घेऊयात. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला काजू बदामचे काप हे परतून घ्यायचे आहेत. आपले छानपैकी असं लालसर रंग आलेला आहे. आता आपण इथे किसलेला जो गाजर आहे तो घेतलेला आहे. गाजर आता आपल्याला साधारणपणे 10 ते 15 मिनटं तुपामध्येच परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गाजर छानपैकी शिजेलसुद्धा. त्यामुळे आता आपण 10 ते 15 मिनटासाठी आपण हळूहळू मंद गॅसवरच आपण हे गाजर परतून घेऊयात. आता आपण परतायला लागलो तसं छानपैकी असं आपल्या गाजराला भगवा असा लालसर रंग कमी होऊन असा भगवासर कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता छानपैकी आपला गाजराचा कलरसुद्धा बदललेला आहे. आता आपण मंद गॅसवरच गाजराचा हलवा शिजवून घेऊयात 10 ते 15 मिनिटासाठी.
तुपामध्ये
जेव्हा आपण गाजर परतून घेतो ना तेव्हा त्याला चवसुद्धा खूप छान लागते, म्हणून आपण आधी तुपामध्ये गाजर हलवा चांगला असा परतून घेणार आहोत.
10 मिनिटं
चांगला असा गाजर एकदम एकदम परतून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या गाजराला आता हलकंसं पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण आता 1 किलो गाजरासाठी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध आपण गाजरामध्ये आता मिक्स करून घेऊयात.
गाजरमध्ये
दूध टाकल्यावर आपल्याला 5 मिनटं त्यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपलं पूर्णपणे दूध टाकून झालं, आपण थोडंसं खालथ्याने गाजरमध्ये दूध एकत्रित करून घेऊ, म्हणजे त्यांचं एकत्रित मिश्रणसुद्धा होईल. त्यामुळे आपण छानपैकी गाजर आणि दूध यांना अलटीपलटी करून घेऊयात आणि यांचं एकत्रित मिश्रण करून घेऊयात. आता आपल्या गाजराला थोडीशी वाफ यावी म्हणून आपण इथे झाकण ठेवणार आहोत. 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी तुम्ही झाकण ठेवू शकता. फक्त मध्ये मध्ये आपल्याला झाकण काढून पाहायचं आहे, म्हणजे खाली करपायला नको. आपलं छानपैकी असे वाफेवर गाजर छान असं शिजलेलं आहे, छान अशी आपली वाफसुद्धा सुटलेली आहे. त्यामुळे आपण आता एकदा इथे गाजर अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला कालथ्याने चांगली अलटून पलटून हलवून घ्यायचं आहे. आपलं दूधसुद्धा चांगला गाजरामध्ये मुरलेला आहे, त्यामुळे आता आपण ह्यामध्ये पाव किलो साखर घेतलेली आहे. ती पाव किलो साखर आपण आता गाजरामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण जास्त घेऊ शकता, पण इथे गाजर ऑलरेडी आपले गोड असतात, त्यामुळे आपण इथे 1 किलोसाठी पाव किलो साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही त्यात जास्तसुद्धा घेऊ शकता. आता साखर घेतलेली आहे तर आपण परत एकदा झाकण न ठेवता 10 मिनटं परतून घेऊ, म्हणजे आपल्या चांगली असं गाजर शिजवून जाईल. आता आपल्याला चव येण्यासाठी आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही जायफळची पूडसुद्धा टाकू शकता. आपण इथे थोडे जास्त प्रमाणातच वेलचीची पूड घेतलेली आहे, म्हणजे आपल्या गाजर हलव्याला छान असा सुगंध येईल. आपल्या गाजराला छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि आपला इथे गाजर हलवा छान असा तयार झालेला आहे. इथे हलवा तर बनवून झालेला आहे, पण आता आपण थोडा 5 मिनिटासाठी मंद गॅसवर अजून थोडा शिजवून घेऊ. 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये आपला छान असा हलवाईवाल्यांसारखा गाजर हलवा तयार झालेला आहे. एकदम कलरसुद्धा त्याला खूप छान चढलेला आहे, त्याची चवसुद्धा एकदम छान लागणार आहे, कारण सुगंधच एवढा छान सुटलेला आहे की काय सांगूच शकत नाही. खूप छान असा रसरशीत आणि एकदम मलाईदार तुम्ही पाहू शकता असा आपला गाजर हलवा झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर खरोखर एकदा नक्की ट्राय करून पहा, ते पण अचूक प्रमाणात ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवरील तुम्हाला सर्व रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.